न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर.
घाटंजीतील भाजपमध्ये निष्ठावंतांना डावलून नवख्यांना संधी मिळाल्याची सर्वत्र चर्चा. घाटंजीच्या भारतीय जनता पार्टीत सध्या प्रचंड नाराजी आणि असंतोषाचे वातावरण असल्याचे बोलले जात आहे. अनेक वर्षापासून पक्षासाठी झटणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून नुकत्याच राजकारणात आलेल्या आणि केवळ पोस्टर बॅनरवर झळकणाऱ्यांना संधी मिळाल्याची सर्वत्र चर्चा आहे. या निर्णयामुळे पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. निष्ठावंतांना तंबी, नवख्यांना संधी? पक्षातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, अनेक ज्येष्ठ आणि अनुभवी कार्यकर्त्यांना गप्प बसा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. तर दुसरीकडे, ज्यांचा राजकारणाशी फारसा संबंध नाही, अशा नवख्या कार्यकर्त्यांना महत्त्वाच्या पदावर बसवण्यात आले आहे. या निर्णयामुळे पक्षातील अंतर्गत राजकारणाला एक वेगळी कलाटणी मिळाली आहे. कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट. ज्यांनी पक्षासाठी आयुष्य वेचले, त्यांना डावलून केवळ प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या लोकांना महत्त्व देणे हे अन्यायकारक आहे, असे मत अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. या निर्णयामुळे पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पक्ष नेतृत्वाची भूमिका काय? या सर्व घडामोडींवर पक्ष नेतृत्व काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यासाठी आणि पक्षातील अंतर्गत वाद मिटवण्यासाठी पक्ष नेतृत्व काय पाऊल उचलते, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.